शाळेतून मुलीचा टीसी काढण्यासाठी गेलेल्या पालकाचा संस्थाचालकाच्या मारहाणीत मृत्यू. परभणीच्या पूर्णा तालुक्यातील एरंडेश्वर परिसरातील हट्टा येथे हायटेक प्रेसिडेन्शियल स्कूल येथे उखळद येथील जगन्नाथ हेडगे यांची मुलगी पल्लवी तिसरीत शिकत होती. शाळेतून मुलीची टीसी काढण्यासाठी गेलेल्या पालकाचा संस्था चालकाच्या मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना झिरो फाटा येथे घडली होती.
टीसी मागायला गेल्यानंतर हे केलं त्यानं, मारहाण केली नाही, लगेच त्याला मारून टाकलं तिथं शाळेमध्येच मारलं, मधल्या ह्याच्यामध्ये कॅबिनमध्ये. आमची मागणी आहे त्याची शाळा बंद पडायची, लगेच दुसरे मुलं जाऊ नाही त्या शाळेत.
ज झिरो फाट्यावर चव्हाण साहेबाची जी हायटेक रेसिडेन्सी आहे तिथे आमच्या भावाची मुलगी तिथं तिसरीच्या वर्गामध्ये टी सी टाकली होती. टी सी टाकल्यानंतर एक जवळपास एक हप्ता झाला टी सी टाकली होती, पण चार पाच दिवसच ती मुलगी तिथे राहिली. त्यानंतर आमचे बंधू तिथे गेले की बाबा माझ्या मुलीला इथं का करमणं झाले, त्यामुळे सर तुम्ही आमच्या टी सी देऊन टाका. पण सरांचं म्हणणं असं आलं की माझ्या वर्षाचं एक ॲडमिशन गेलेलं आहे, त्यामुळे तुम्ही काय करा वार्षिक पूर्ण फीस भरा तरच मी तुम्हाला टी सी देईल, अन्यथा टी सी then तुम्हाला देणार नाही. या गोष्टीमधून दोघांचा तिथं वाद झाला. वाद होता होता केवळ तीस किंवा चाळीस हजारासाठी आमच्या बंधूचा चव्हाण सर आणि त्यांच्या मिसेसनं तिथं लाथाबुक्क्याने मारहाण करून जीव घेतलेला आहे. तर आमची एकच अपेक्षा आहे की प्रशासनाला एक हात जोडून विनंती आहे की आमच्या बंधूलासुद्धा एक दोन वर्षाचा मुलगा आहे, दोन मुली आहेत. हा कुटुंब पूर्णपणे असं उघड्यावर पडलेला आहे. त्या कुटुंबाला सध्या कर्ता पुरुष त्या किंवा कमवता पुरुष त्या कुटुंबात अजिबात कोणी उरलेला नाही आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे, न्यायदेवतेवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे. अशा लोकांना पैशाच्या जीवावर माज करणाऱ्या लोकांना शासनानं चोप देऊन त्याला लवकरात लवकर अटक करावी आणि जी काही कायद्याप्रमाणे शिक्षा होईल ती शिक्षा सुनावण्यात येण्याची कृपा करावी.
पीडित कुटुंबाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून संस्थाचालक आणि त्यांची पत्नी या दोघांविरोधात पूर्णा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध घेणे सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.